आचारसंहितेचा भंग झाला हा खोटारडेपणाचा आरोप. congress च्या आरोपाला आमदार श्वेता महाले यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. तो कार्यक्रम आचारसंहिता लागण्यापूर्वीचा राजकीय नव्हे तर सांस्कृतिक कार्यक्रम, आमदार श्वेता महाले यांनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे.
सगळ्यात महत्वाचं, आचारसंहिता भंग झाली हा जो खोटारडेपणा आहे हा त्या ठिकाणी साफ खोटा आहे. म्हणजे हा आता याला काय म्हणावं, खोटं बोल रेटून बोल ही जी सवय congress च्या प्रदेश अध्यक्षापासून सर्वांना लागलेली आहे, म्हणजे ती कीड खालपर्यंत रुजत गेलेली आहे. कार्यक्रम किती तारखेचा आहे हे माहीत असताना सुद्धा त्या ठिकाणी या उलट्या बोंबा चालू आहेत. आणि मी तर खरं असं म्हणते की कार्यक्रम एक तारखेला झालेला असताना तुम्हाला जर ऑब्जेक्शन घ्यायचं होतं, तुम्ही वीस बावीस दिवस तुम्ही काय झोपा काढत होते का?